हाय फ्रेंड्स, मी अदिती मोरे, आपलं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आपण लाल मसूरची डाळ बनवणार आहे. अतिशय उत्तम आणि मटणासारखी अशी छान पद्धत मी तुम्हाला दाखवते. अशा पद्धतीने फोडणी द्या. हे बघा, लसूण, कोथिंबीर, कांदा, एक कांदा घ्यायचा आहे आणि टॅमॅटो एक. तर अतिशय उत्तम अशी मटणासारखी डाळ होते ही. आणि ह्या बघा फणसाच्या बिया घेतल्या, त्या टाकून अतिशय छान लागते डाळ. तर तुम्हाला मी आता दाखवते कशा पद्धतीने डाळ करायची आणि अतिशय टेस्टी डाळ झालेली, खूपच माझ्या मुलांना पण खूप आवडली. पहिला मी लहान असताना ही मम्मी डाळ करायचीच माझी आहे फणसाच्या बिया टाकून वगैरे. तर म्हटलं चला आज तुमच्यासोबत ही recipe शेअर करूया आपण, ठीक आहे. तर बघा आता मी सगळ्यात पहिलं आधी दोन डवल्या तेल घेतलेलं आहे, म्हणजे छोटे छोटे एक चमचा समजा एक चमचा तेल घेतलेला आहे तुमच्या हिशोबाने. आता सगळ्यात पहिलं आपण ह्याच्यामध्ये ना तेल जरा गरम झालं आपलं की सगळ्यात पहिलं आपण जिरं आणि मोहरी हे घालून घ्यायचं आहे. बघा मोहरी घातली आहे, मोहरी तडतडली की लगेच जिरं पण घालून घ्यायचं. जिरं मोहरी तडतडली त्याच्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये कढीपत्ता, लसूण हे सगळं घालून घ्यायचं आहे. बघा कढीपत्ता टाकला आहे आता, आता लसूण पण घालून घ्यायचं आहे. हे बघा, आणि हे जरासं भाजून घ्यायचं आहे छान असं, म्हणजे असं करपवून नाही द्यायची ही फोडणी. लालसर थोडे लसूण झाले आपले की लगेच कांदा परतायला घ्यायचा, त्याच्यात कांदा ॲड करायचा आहे, ठीक आहे. तर आता लसूण बघा आपले लालसर झाले, तर आपण ह्याच्यामध्ये आता कांदा ॲड करणार आहे. हा बघा एक अख्खा कांदा, आणि कांदा पण छान अशी फोडणी, कांदा मेन आपला भाजून घ्यायचा व्यवस्थित असा. मेन बघा सगळा गेम तुमचा फोडणीमध्येच असतो. कुठल्याही जेवणाचा पदार्थ तुम्ही करा, पण सगळ्यात फोडणी महत्त्वाची आहे की तुम्ही कश कशा पद्धतीने कांदा पोळून घेताय सगळं काय. आणि ह्याच्यात मी थोडंसं मीठ घालून घेत आहे, एक चमचा म्हणजे घातलंच, अर्धा चमचा मीठ घातलेला आहे, कारण कांदा जरा पटकन पोळला पाहिजे त्याच्यासाठी. कांदा आपला छानसा असा लालसर झाला की मग आपण ह्याच्यात टॅमॅटो घालायचा आहे आणि टॅमॅटो पण छान असा विरघळेपर्यंत मस्तपैकी फ्राय करून घ्यायचा आहे. हे बघा आता आपण ह्याच्यामध्ये व्यवस्थित असं फ्राय करून घेतल्यानंतर बघू शकता तुम्ही कांदा आपला लालसर झालेला आहे. आता टोमॅटो घालून घेऊयात बघा. आणि आता हे दोन्ही पण एकत्र एक जीव होईपर्यंत चांगलं फ्राय करून घ्यायचं आहे. पाच एक मिनटं लागतात टोमॅटो विरघळून जायला. कांद्या कांदा आणि हे कांद्यामध्ये टोमॅटो पूर्ण विरघळायला पाच एक मिनटं लागतातच. तर आपलं हे बघा टोमॅटो जरा आपलं झालं आहे आता हे करून लगेच आपण हळद पाच मिनटं विरघळून घेऊन नंतर हळद, लाल तिखट घालून घ्यायचे दोन चमचे, दोन दीड चमचे, तुम्हाला जसं तिखट पाहिजे तसं. काश्मीरी मिरची पावडर, धनिया पावडर आणि थोडासा गरम मसाला, असं हे सगळं घालून घ्यायचं याच्यामध्ये ॲड करून घ्यायचं आहे आणि सगळं छान असं मिक्स करायचं आहे. हे मिक्स केल्यानंतर थोडंसं याच्यात पाणी घालून थोडंसं आपण हे जरा तेल सुटेपर्यंत थोडंसं थांबूयात. बघा तुम्ही दोन मिनटं थांबायचं आहे, कारण की फोडणी आपली छान अशी जरा ह्याला तरी येईल थोडीशी. हे बघा प थोडंसं पाणी म्हणजे एक डवली मी हे पाणी म्हणजे डाळीचा जो पळ आहे त्याच हिशोबाने मी पाणी घेतलेलं हे होतं. तर थोडं थोडं असं बघा आता ह्याला हळूहळू जर असं तेल सुटेलच. हे बघा तेल आता वरती बघू शकता तुम्ही, तेल सुटलेलं आहे आपल्या दोन मिनटातच. आणि नंतर आपल्याला ह्याच्यामध्ये बघा छान असं तेल सुटलेलं बघू शकता तुम्ही. आता ह्याच्यामध्ये आपली जी भिजव आणि ही मी डाळ आहे ना एक तास अर्धा तास किंवा एक तास आधी भिजवून घ्यायची आपल्याला, कारण की मग ती लवकर शिजते म्हणून. ठीक आहे, ती एक तास मी भिजत ठेवलेली. तर आता ही भिजत भिजलेली डाळ आपण पटकन, कारण की ही पटकन शिजण्यासाठी हे केलेलं, भिजत ठेवलेली. आणि नंतर ह्याच्यात दोन ते तीन दोन दीड एक किंवा दोन तांबे पाणी घालून घ्यायचं आहे. हा एक तांब्या, अजून एक तांब्या मी पाणी घालून घेतलेलं आहे. बघा पाणी घाल घातल्यानंतर आपल्याला जे फणसाचे घर आणि त्या जे फणसाच्या ज्या मी बिया होत्या त्याच्यावरचं जे कडक आवरण असतं म्हणजे टरफल, ते काढून घेतलेले बघू शकता तुम्ही. आणि जरासे ठेचले आहेत मी, हे बघा ठेचून घेतले आहेत. आणि आता आपण हे आतमध्ये टाकायचं आहे, डाळीमध्ये आता टाकून घेऊया. मग ते आता गॅस आपण फास्ट म्हणजे मीडियम पण मीडियम नाही, मीडियम गॅसवर नाही, थोडंसं असं एकदम ह्याच्यामध्ये मीडियम लो टू मीडियममध्ये चांगलं कडून द्यायची आहे डाळ. हे बघा आता बघा डाळ आपली शिजत चालली आहे. हे बघा छान अशी.
चवीला तर अतिशय उत्तम झालेलं. आणि माझ्या नवऱ्याला जास्त करून व्हेजच आवडतं सगळं काय, नॉनव्हेजची त्यांना नफरत आहे. मग त्यांना असं काय केलं व्हेजमध्ये चांगलं असं की ते एकदम जेवताना ताव मारूनच अगदी जेवत असतात. आता थोडंसं मीठ मी मगाशी कमी घातलेलं तर थोडंसं ॲड केलं आहे परत बघा, म्हणजे तुमच्या अंदाजानुसार तुम्हाला किती पाहिजे ते, कारण की मगाशी थोडं घातलं होतं आणि आता थोडं. आणि आता ही कोथिंबीर ॲड करायची आहे. आणि बघा अशा पद्धतीने आपली ही डाळ आता झालेली आहे. छान अशी उकळून बघा, एकदम यम्मी अशी. तर कशी वाटली तुम्हाला माझी ही डाळीची recipe कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका अजिबात. अशाच नवनवीन पदार्थ मी तुमच्यासमोर बघू शकता. डाळ अतिशय छान झालेली आहे. हे बघा, असं वाटणारच नाही की डाळ आहे. चिकनचा रस्सा वगैरे किंवा मटणाचं तुम्ही खायचं विसरून जाल. चला नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया. Bye bye.